ओम नमः शिवाय मित्रांनो, ही बघा आपली e-riksha आहे. याची किंमत आपण त्यांना विचारूया कितीपर्यंत आहे, काय आहे. e-riksha बघा, ही 3 चाकाची e-riksha आहे. याच्यामध्ये आपले 5 पॅसेंजर बसू शकतात. याच्यामध्ये चार प्रकारची बॅटरी येते याच्यामध्ये. याच्यामध्ये 3 टायर येतात आणि एक स्पेअर टायर म्हणून येतं. याच्यावरती आपण लगेज म्हणून बी आपण ठेवू शकतो. या लगेजसाठी पण आपण कॅरेट बनवू शकतो. पावसाळ्यामध्ये साईडनं असं पडदं टाकून सुद्धा आपण हे चालवू शकतो. याच्यामध्ये आपला झिरो मेंटेनन्स आहे बघा, मेंटेनन्स काहीसुद्धा नाही. हे लोनवरती सुद्धा आपल्याला भेटू शकतं. याची किंमत किती आहे ते आपण सविस्तर त्यांना विचारूया. किंमत किती आहे, किती तास बॅटरी चालते, किती वेळ आपल्याला चार्ज करायला लागते, सगळं त्यांना विचारून मग तुम्हाला सांगतो. ही बघा गाडी अशी आहे. आपल्या महाराष्ट्रात तर जास्त करून चालत नाही ही गाडी, तर सुद्धा आपल्या या आसाम, गुवाहाटी या साईडला लय चालतात. याचं प्रॉफिट बी चांगलं आहे, झिरो मेंटेनन्स आहे याच्यासाठी. सर ये गाड़ी कितना में मिलता है आपको?
ये गाड़ी मिलेगा आपको 160,000 का।
160 तक आता है.
160,000,
अच्छा, 1,60,000पर्यंत येते ही गाडी आपल्यासनी.
1,60,000।
हां, याचं बॅटरीच्या पॉवर कशी आहे, काय आहे, किती वेळ चार्ज करना पड़ता है?
और ये गाड़ी का बैटरी 4 बैटरी है, 130 का एम्पियर है, 130 एम्पियर का 4 बैटरी है।
4 बैटरी है, 130 एम्पेयर का होता है. अच्छा, और ये कितना घंटा चार्ज करना पड़ता है आपको?
वो आपको शाम को चार्ज भी लगाए तो 12 घंटा चार्ज करना पड़ेगा, 10-12 घंटा।
अच्छा, इसमें एक बार चार्ज किया तो कितना किलोमीटर में चलता है सर?
100 किलोमीटर चलेगा, 100 किलोमीटर आराम से चलता है, 100 किलोमीटर।
100 किलोमीटर जाता है, आराम से चलता है ना? अच्छा, इसका मेंटेनेंस में क्या क्या करना पड़ता है आपको? कुछ मेंटेनेंस में क्या क्या करना पड़ता है आपको?
हाँ हाँ, मेंटेनेंस।
मतलब हाँ बोलो, मेंटेनेंस में क्या क्या करेंगे आप?
हाँ, आपको कुछ काम निकलेगा तो काम करना ही पड़ेगा आपको, ज़्यादा नहीं है आपको, थोड़ा थोड़ा काम करना पड़ेगा, छोटा मोटा काम, ज़्यादा पैसा नहीं है आपको, सस्ता से हो जाएगा।
हाँ, छोटा मोटा काम करना, हाँ छोटा मोटा काम करने का, जैसे ग्रीसिंग करना पड़ेगा, ये वो करना पड़ेगा आपको.
इतना
अच्छा, ठीक.
किलोमीटर चलेगा वो।
कितना स्पीड से?
तो आप फुल स्पीड रहेगा तो 28 किलोमीटर, 28 मीटर, 28 किलोमीटर, हाँ 28 स्पीड रहेगा।
अच्छा, 28 की स्पीड से दौड़ेगा यार. अच्छा, 1 किलोमीटर आहे. याला नाईटला चालवायला अशी लाईट वगैरे येते, हॉर्न आहे, शॉकअप्सर आहेत पुढं. गाडी चांगली आहे या. बघा आपल्या कुणाला घ्यायची असेल तर कुठं चौकशी करून घ्या. आपल्या महाराष्ट्रात बी चांगला आहे करण्यासाठी, छोटा मोठा बिझनेस करण्यासाठी ठीक आहे. या बिझनेस करायला भावांना लाजायला नसते कधी, कुठला बी बिझनेस हो चांगलाच असतो. या करायचं झालं तर बघून शकताय. त्याचा मेंटेनन्स काहीसुद्धा नाही, मी सगळी चौकशी केलेली आहे. पावसाळ्यामध्ये हे आपण पडदे आहे ते असं खाली सोडू शकतो आपण पडदे वगैरे. बघा कोणाला घ्यायची इच्छा असेल तर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब तेवढं करा. ओके, ओम नमः शिवाय. Thank you भावानो, बाय बाय.